नमस्कार. भूमी खूपच चिडलेली असते. भूमी अमोलीला म्हणते, अमोली, पौर्णिमा जर का तुझे कान भरण्याची कामं करत होती तर तू मला सांगायचं होतंस ना. तू जर का मला सांगितलं असतंस तर मी नक्कीच तुला काय ते चोख उत्तर दिलं असतं. त्यावेळेला अमोली बोलते, पौर्णिमा, तू मुद्दामून भूमीच्यात आणि माझ्यात भांडणं लावण्याचा प्रयत्न केलास. पौर्णिमा, यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव पौर्णिमा, तुला या गोष्टीची शिक्षाही मिळणारच आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा मात्र पौर्णिमा खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. पौर्णिमा मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही आणि जर का उगाचच या गोष्टी वाढवत बसलात तर नको ते होईल. त्यावेळेला पौर्णिमा असं बोलताच अमोली पौर्णिमाजवळ जाते आणि पौर्णिमाला म्हणते, पौर्णिमा, मला तुझ्याकडून मुळात ही अपेक्षाच नव्हती. तू असं का वागलीस तेच मला कळालं नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायचं, कितीही काही झालं तरी सुद्धा भूमीबद्दल तू माझ्या मनात क्लेश निर्माण केलास, नाही नाही ते भरवण्याचा प्रयत्न केलास आणि या गोष्टीसाठी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. एक गोष्ट लक्षात ठेव पौर्णिमा, या गोष्टीची तुला शिक्षा मिळणारच. आणि लगेच अमोली भूमीजवळ जाते आणि भूमीला म्हणते, भूमी सॉरी, मला खरंच माफ कर. खरं तर मी तुझ्याशी असं वागायला नकोच होतं. भूमी, खरं तर तू खूपच चांगली आहेस, तुझ्याच मुलीपासून मी तुला लांब करत होते, पण मला कुठेतरी भीती वाटत होती माझ्यापासून जर का तू क्षितिजाला कायमचं लांब नेलंस तर. तेव्हा लगेच भूमी बोलते, अमोली, जरी ही माझी मुलगी असली तरी सुद्धा तुझं सुद्धा प्रेम आहे, त्यामुळे तुला कधी यायचं असेल तेव्हा तू तिला येऊन भेटू शकतेस, माझी काहीच हरकत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तू कोणाच्याही बोलण्यात येऊ नको, जे काही असेल ते माझ्याशी येऊन थेट बोल. मला या गोष्टी खरंच खूप आवडतील आणि मला या गोष्टीचा आनंद सुद्धा होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी अमोली बोलते, भूमी खरंच सॉरी. त्यावेळेला पारितोष बोलतो, बघितलंस अमोली, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो, भूमी खरंच वाईट नाहीये, ती खूपच चांगली आहे. तू भूमीला ओळखायला चुकलीस अमोली. मी तुला किती वेळा समजावण्याचा प्रयत्न केला पण तू मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवला नाहीस आणि इथेच तुझं चुकलं. अमोली, कितीही काही झालं तरी सुद्धा आता एकच गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही.
तेव्हा मात्र अमोली खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अमोली पारितोषला म्हणते, पारितोष मला कळतंय तुला काय म्हणायचंय ते मला सर्व समजतंय, पण प्लीज पारितोष माझ्यावरती विश्वास ठेव, मी मुद्दामून कोणतीच गोष्ट केलेली नाही. पारितोष कदाचित तुला माझा राग येत असेल, पण मी खरंच सांगते, मुद्दामून असं मी काहीच केलेलं नाही. तेव्हा मात्र पारितोष बोलतो, अमोली तुला मी कितीतरी वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, पण जाऊ देत ना, जे घडतं ते चांगल्यासाठीच. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की तुला तुझी बाजू कळली. खरं तर तुला तुझी बाजू कळली म्हणून तर सगळं काही नीट होईल आणि तुला आता कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र अमोली खूपच खुश असते. अमोली भूमीच्या हातातल्या क्षितिजाला घेत म्हणते, भूमी खरंच मला माफ कर, मी तुझ्या बाबतीत जे काही केलंस ते चुकीचंच केलं, पण खरंच सांगते भूमी, मी मुद्दामून काहीही केलेलं नाही. तेव्हा मात्र भूमी बोलते, जाऊ देत ना, नको त्या गोष्टी वाढवू नकोस आणि मला कळून चुकलंय, तू उगाचच स्वतःला त्रास करून का घेतेस, आता तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. त्यावेळेला मात्र आजी अमोलीजवळ येते आणि अमोलीला बोलते, अमोली मला या गोष्टीचा आनंद आहे की बस आता सगळं काही नीट झालंय, बाकी कसलाही विचार करायची गरज नाही. तेव्हा मात्र अमोली मोठ्याने बोलते, पुरे, आता मी कोणत्याच गोष्टीचा विचार करणार नाही, कारण मला माझी चूक कळाली. हे ऐकताच भूमी अमोलीला बोलते, अमोली तुझं काही एक चुकलेलं नाही, तू स्वतःला प्लीज त्रास करून घेऊ नकोस, माझं खरंच तुझ्यावरती विश्वास आहे, प्लीज तू कधीही बाळाला येऊन भेटू शकतेस. त्यावेळेला पारितोष भूमीला बोलतो, भूमी अमोली रोज येईल तुझ्या बाळाला भेटायला, पण प्लीज अमोली तू एक गोष्ट लक्षात ठेव, क्षितिजा भूमीची मुलगी आहे. तेव्हा मात्र अमोली बोलते, हो मी ही गोष्ट कायम लक्षात ठेवेन भूमी, तू घाबरूच नकोस. आणि अमोली तिथून निघून जात असते. त्यावेळेला लगेच भूमी अमोलीला म्हणते, अमोली तू पाहिजे तर इथे राहू शकतेस, थोडे दिवस राहा आणि मग जा. तेव्हा पारितोष बोलतो, नाही भूमी, तिला सवय झाले तर तिला सवय होऊ देत, प्लीज तू तिची सवय मोडू नकोस. तेव्हा मात्र अमोली खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही, आता मला सगळं काही कळून चुकलंय, जे काही आहे ते तुमच्या समोर आहे आणि मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार करण्यात इंटरेस्टच राहिला नाही. मुळात मला एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प राहणारच नाही.
तेव्हा मात्र अमोली खूपच चिडचिड करत असते आणि ती तिथून निघून जाते. त्यावेळेला पौर्णिमा भूमीजवळ येते आणि भूमीला बोलते, भूमी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला सुखाने जगू देणार नाही. तेव्हा मात्र आकाश कसलाही विचार न करता पौर्णिमाच्या सणसणीत कानाखाली मारतो आणि पौर्णिमाला बोलतो, पौर्णिमा पुरे, आता खरंच तुझ्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. किती वेळा सांगायचं पौर्णिमा, सुधार स्वतःला सुधार, पण नाही, तू मात्र प्रत्येक वेळेला आम्हाला त्रासच द्यायचा प्रयत्न करतेस. काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्याच गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि मला लवकरात लवकर सगळं काही नीटच करायचं आहे. तेव्हा मात्र अमोली खूपच चिडचिड करत असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच पौर्णिमा मोठ्याने बोलते, आकाश तुम्हाला काय वाटलं, ती अमोली तुमच्या हातात बाळाला सोपवून गेले म्हणजे ती चांगली नाही रे आकाश, ती तुमचा फायदा घेणारच. अरे बघ, गोड बोलून तुमचा काटा काढते की नाही. इकडे अमोली सुद्धा स्वतःशी तेच म्हणत असते, काही झालं तरी मी कोणालाही सोडणार नाही, एकेकाला त्याची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा मात्र आकाश स्वतःशीच बोलतो, कदाचित पौर्णिमा बोलते ते खरं असेल तर, कदाचित अमोली आम्हाला फसवत असेल तर. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अमोलीचं हे घाणेरडं रूप जेव्हा भूमी आणि आकाश समोर येईल तेव्हा आकाश आणि भूमी अमोलीला माफ करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.